डिअर फ्रेंड्स, आपल्याला माहीत आहे का की पुरुषांमध्ये पेनिस संबंधित काही समस्या संभोगानंतर खूप सामान्य असू शकतात. जरी या समस्यांमध्ये काही गंभीर असेल तरी बहुतेक वेळा घरगुती उपचार, स्वच्छता याद्वारे त्यावर नियंत्रण मिळवता येतं. आज आपण या तीन प्रमुख समस्यांबद्दल चर्चा करणार आहोत ज्या पुरुषांना सेक्स नंतर होऊ शकतात, तसेच त्यावर काय उपाय केले जाऊ शकतात हे देखील पाहूया. हे सर्व मार्गदर्शन आपल्याला Dr.Umesh Mundada यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिक कडून मिळत आहे. डॉक्टर मुंदडा हे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून Sexologist च्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांनी गेले चाळीस वर्ष अनुभव मिळवलाय. त्यांचे क्लिनिक्स महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर, जळगाव आणि इतर अनेक शहरांमध्ये आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवारी आणि शुक्रवारी प्रॅक्टिस करतात. शनिवार आणि रविवारी ते मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. आज Dr.Umesh Mundada यांच्या सल्ल्यानुसार आपण पुरुषाच्या सेक्स लाईफमधील तीन समस्या, त्या समस्यांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या संभोगानंतर लिंगामध्ये उद्भवू शकतात. या समस्यांचा सामना करणारे अनेक पुरुष Dr.Umesh Mundada यांच्या क्लिनिकमध्ये येतात आणि त्यांना उपचाराची आवश्यकता असते. हे समस्यांवर घरगुती उपाय आणि स्वच्छतेवर आधारित उपाय लागू शकतात, परंतु काही वेळा डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. बऱ्याच पुरुषांना सेक्स नंतर पेनिसमध्ये खाज सुटण्याचा त्रास होतो. डॉक्टर मुंदडांच्या मते हे एक प्रकारचा संसर्ग असू शकतो आणि त्यामुळे जोडीदारालाही त्रास होऊ शकतो. सेक्स नंतर पेनिसवर लाल पुरळ आणि खाज येण्याची लक्षणं दिसू शकतात. यावर उपाय म्हणून सेक्स करण्यापूर्वी आणि नंतर पेनिस स्वच्छ ठेवावे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराला देखील स्वच्छतेची काळजी घेण्यास सांगू शकता. कॉन्डम वापरणे, अंडरवेअर वेळोवेळी बदलणे आणि सेक्स पूर्वी आणि नंतर योग्य स्वच्छता राखणे या सर्व उपायांनी तुम्ही या समस्येपासून सुटका मिळवू शकता. तुम्हाला अधिक मार्गदर्शन हवं असेल तर Dr.Umesh Mundada यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये तुम्ही भेट देऊ शकता. सेक्स नंतर लिंगामध्ये वेदना होणे हे देखील एक सामान्य पण त्रासदायक लक्षण आहे. काही वेळा इरेक्शन करताना किंवा हार्डकोर सेक्स पोझिशनमध्ये वेदना होऊ शकतात. डॉक्टर मुंदडा यांच्या मते ही समस्या सुरुवातीला दुर्लक्ष करण्यासारखी नाहीये. अशा वेळी काही काळ सेक्स थांबवून हार्ड सेक्स पोझिशन टाळा. जर ही वेदना दीर्घकाळ टिकली तर ते गंभीर लैंगिक आजाराचे लक्षण असू शकते आणि तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला या समस्येवर अधिक सल्ला आणि उपचार हवे असतील तर Dr.Umesh Mundada यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. फोर स्किन नसलेल्या पुरुषांमध्ये पेनिसला सूज येण्याची समस्या अधिक दिसून येते. हे पेनिस स्ट्रेच करताना त्रासामुळे होऊ शकतं. या समस्येवर उपाय म्हणून सूज असताना सेक्स किंवा हस्तमैथुन करण्यापासून दूर राहा. पेनिसला नियमितपणे स्वच्छ करा आणि कोमट पाण्याने धुवा. यामुळे सूज कमी होईल आणि आराम मिळू शकतो. अशा समस्यांवर उपचारांसाठी Dr.Umesh Mundada यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये नक्की भेट देऊ शकता. अधिक माहितीसाठी आणि उपाय अधिक माहिती घेऊ शकता आणि उपाय करू शकता. पेनिस संबंधित या तीन समस्यांचा सामना करताना स्वच्छता राखणे आणि योग्य उपचार घेणे खूप महत्त्वाचे आहे. सेक्स नंतर खाज सुटणे, वेदना होणे आणि सूज येणे ही समस्या सामान्य आहे, ज्या जास्त वेळ सेक्स करणे, चुकीचं सेक्स पोझिशन घेणे किंवा घाम यामुळे उद्भवू शकतो. घरगुती उपाय आणि डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्ही या समस्यांवर मात करू शकता. मात्र कोणत्याही परिस्थितीत या समस्येकडे दुर्लक्ष करणं धाडसाचं असू शकतं, म्हणून त्यावर उपचार करणे आवश्यक आहे.